ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा शासकीय जमिनीवर उभ्या असलेल्या अश्विनी यशोधरा व मार्कंडे या रुग्णालयात रुग्णांना नियमानुसार मोफत उपचार मिळावेत अशी मागणी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे संभाजी आरमारच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे उपाध्यक्ष शशिकांत शिंदे शहर प्रमुख सागर ढगे जिल्हा संघटक अमित कदम दक्षिण तालुका प्रमुख ज्ञानेश्वर डोंबाळे शिक्षक संघटना जिल्हाध्यक्ष अजिंक्य पाटील संपर्क प्रमुख राजाभाऊ आखाडे अमित जोगदंड प्रदीप मोरे आदी उपस्थित होते पुण्याच्या दिनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये नुकताच एक दुर्दैवी प्रकार घडला पैशाअभावी एका भगिनीचा तडपडून मृत्यू झाला वास्तविक पाहता मंगेशकर रुग्णालयाला फुकटमध्ये जागा दिली होती की गोरगरीब रुग्णांवर मोफत उपचार केले जावेत किंवा के त्यांना चांगल्या वैद्यकीय सुविधा मिळाव्यात जशा पद्धतीने दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला जागा दिली आहे तशी सोलापूर शहरामध्ये अश्विनी सरकारी रुग्णालय मार्कंडेय सरकारी रुग्णालय या दोन सरकारी रुग्णालयांना आणि यशोधरा या धर्मादाय रुग्णालयाला देखील शासनाची जागा नाममात्र दराने देण्यात आलेली आहे ही जागा देत असताना दहा टक्के बेड मोफत उपचारासाठी राखीव ठेवण्याची अट घालण्यात आलेले आहे सोबतच जे गरीब रुग्ण आहेत निर्धन रुग्ण आहेत त्यांच्या सवलतीच्या दरामध्ये उपचार देखील झाले पाहिजेत अशा शासन निर्णय आहेत मात्र हे सगळे निर्णय कागदावरच आहेत आज गरीबांना मोफत उपचार द्यायचा तर सोडा गरीब रुग्णांना या रुग्णालयाच्या दारात देखील उभं केली जात नाही ही वस्तुस्थिती आहे संभाजी आरमांना यापूर्वी देखील अशा रुग्णालयांच्या विरोधात आवाज उठवला होता आज परत एकदा ही बाब आम्ही जिल्हाधिकारी साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे त्यांनी लवकरच या प्रश्नावर बैठक घेण्याचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे मागणी एवढीच आहे की जर जागा शासनानं मोफत दिली असेल तर त्या जागेचा उपयोग गरीब रुग्णांना झाला पाहिजे संभाजी अर्मा या मागणीवर ठाम आहे आणि जिल्हाधिकारी प्रशासन याबद्दल सकारात्मक निर्णय घेईल अशी आम्हाला अपेक्षा आहे ये नाहीतर येणाऱ्या काळामध्ये संभाजी अर्मात हा प्रश्न आयल्यावर आणल